त्या मुलीने मला सांगितलं की साहब, ये घर में ये लड़के को एक रिक्षावाला लेके आया था मेरे हिसाब से.
हम्म.
चाळीस हजारामध्ये ती मुलगी विकलेली होती.
बर.
एका टॉपच्या आर्मी अधिकाऱ्याच्या दोन्ही मुली होत्या. त्या आमच्या एका लेडीज ऑफिसरने सांगितले, साहेब, पाणी ही वरती टाकी दिसते, त्याच्यात पण बघूया.
हम्म.
आणि आम्हाला त्या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी अजिबात नव्हतं, परंतु ती मुलगी आम्हाला त्या ठिकाणी मिळाली.
हम्म.
एक अशी इन्फॉर्मेशन अशी आलेली होती की मी ज्यांच्याबरोबर मुंबईत असताना सेंट्रल एजन्सीच्या खूप टॉपच्या अधिकारी, त्यांचा एक दिवस मला फोन आला, अरे बर्गे बोले की तुम पुणा में हो ना पोस्टिंग?
हम्म.
म्हणला, येस मॅडम, पुणा में हो. मग त्यांनी मला असं सांगितलं की आपल्या सेंट्रल एजन्सीच्यासाठी खूप महत्वाचा असणारा एक Bangladesh मधला आर्मी अधिकारी आहे आणि ह्या आर्मी अधिकाऱ्यांच्या दोन मुली, ज्या एक साधारणतः चौदा वर्षाच्या असतील, एक सोळा वर्षाच्या असेल, ह्या दोन मुलींना आम- त्या ठिकाणाहून पळून आणण्यात आलेलं आहे, भूलतापा देऊन आणलेलं आहे आणि त्यांना इंडियामध्ये आणून कुठेतरी सोडलेलं आहे.
हम्म, हम्म.
आम्ही कलकत्तामध्ये ट्रेस केलं, दिल्लीमध्ये ट्रेस केलं, मुंबईमध्ये ट्रेस केलं, पण आम्हाला त्या मिळालेलं नाही.
हम्म.
थोडा पुणा में देखो, ये इन्फॉर्मेशन आहे, असं म्हणून त्यांनी मला ते त्या मुलींची इन्फॉर्मेशन पाठवली. आता नॉर्मली पहिला गोष्ट आम्ही जे बघतो की Bangladesh मधनं कुठलीही मुलगी आणली पळून तर त्या मुलीला साधारणतः वेश्याव्यवसायात ढकललं जातं.
हम्म.
का तर त्याचं कारण हे असं असतं की लँग्वेजचा प्रॉब्लेम असतो.
हम्म.
ती मुलगी कुणाकडे कंप्लेंट करू शकत नाही.
हम्म.
आणि लहान असेल तर तिला भीती एवढी दाखवली जाते किंवा तिच्यावरती अत्याचार एवढे केले जातात की नंतर कुणाकडे ती कंप्लेंट पण करू शकत नाही. त्या अँगलने आम्ही पहिलं बुधवार पेठमध्ये सर्च करायचा प्रयत्न केला. बुधवार पेठमध्ये जे मुलगी जी वेश्या व्यवसायात कार्यरत होती, ती मुलगी माझी इन्फॉर्मर होती.
हम्म. हम्म.
बऱ्यापैकी खूप चांगल्या इन्फॉर्मेशन तिने मला त्या ठिकाणच्या केसेस ज्या मी दीडशे मुलींची सुटका करताना मला तिचा सगळ्यात जास्त उपयोग झालेला होता. त्या मुलीने मला सांगितलं की साहब, ये घर में ये लड़के को एक रिक्षावाला लेके आया था मेरे हिसाब से, असं म्हणून तिने त्या रिक्षावाल्याची माहिती दिली.
हम्म.
रिक्षावाल्याला ज्यावेळेस आपण आणलं, त्या रिक्षावाल्याने सांगितलं की तो कबूल झाला की म्हणजे त्या मुलींचे फोटो दाखवल्या दाखवल्या फोटो पण ओळखले त्यांनी.
हम्म.
फोटो दाखवल्यानंतर आम्ही ज्यावेळेस त्या घरामध्ये ज्या मालकीन, मालकीन म्हणतो आपण, जे ब्रोथेल ओनर असतो त्यांना मालकीन म्हणतो.
हो, मालकीन. हो, हो. बरोबर.
त्यांच्याकडे तिच्याकडे ज्यावेळेस चौकशी केली तर तिने हात वर केले, तिने सांगायचा नकार दिला. नंतर थोडं आमच्या पद्धतीने आम्ही चौकशी केली.
बरोबर.
त्यावेळेस मग तिने सांगितलं की त्यातली एक मुलगी तिने ह्या ह्या घरात विकलेली आहे. दुसऱ्या बिल्डिंगमध्ये गेलो.
हम्म.
दुसऱ्या बिल्डिंगमध्ये जात असताना आणि दुसरी मुलगी त्या बाईने कुणाला विकली मला माहित नाही.
हम्म.
चाळीस हजारामध्ये ती मुलगी विकलेली होती.
बर.
एका टॉपच्या आर्मी अधिकाऱ्याच्या दोन्ही मुली होत्या. आणि ज्यावेळेस आम्ही ते ग- अख्खा बिल्डिंग सर्च केली, आम्हाला कुठे ती मिळाली नाही. नेहमीच्या जागा बघितल्या. तेवढ्यात एक अ, वयस्कर बाईने आम्ही ज्यावेळेस खाली बाहेर निघत होतो त्यावेळेस तिने असा फक्त खुलवलं की म्हणजे त्याचा अर्थ आम्ही समजलं की वरती जाऊन चेक करा.
हम्म. हम्म.
वरती म्हणजे बिल्डिंगच्या टेरेसवरती.
हम्म.
अख्खं टेरेस सगळं चेक केलं, बॉक्सेस पालथे घातले, सगळे उलटे सुलटे करून बघितले, पण ती काय मिळाली नाही.
हम्म.
त्यातला आमच्या एका लेडीज ऑफिसरने सांगितले, साहेब, पाणी ही वरती टाकी दिसते, त्याच्यात पण बघूया.
हम्म.
आणि आम्हाला त्या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी अजिबात नव्हतं, परंतु ती मुलगी आम्हाला त्या ठिकाणी मिळाली.
हम्म.
पहिली मुलगी त्या ठिकाणी आणून सोडवली. दुसऱ्या मुलीचा शोध घेत असताना जवळजवळ सोळा तास सतरा तास हे कंटिन्युएशन मध्ये ऑपरेशन चाललेलं होतं. म्हणजे आम्ही अक्षरशः दोन दिवस त्या म, ह्या इन्फॉर्मेशन आल्यापासून झोपलेलोच नव्हतो.
हम्म.
आणि मग दुसरी मुलगी एका हडपसरच्या एका बंगल्यामध्ये एका बॉडीगार्डच्या ताब्यामध्ये दिलेली होती, तिला अजून कुठे विकणार होते.
हम्म.
आणि त्या ठिकाणी पहाटे पहाटे गेलो त्यावेळेस त्या ठिकाणी मोठे असे हायटेड अल्सेशियन टाईप असे मोठे कुत्रे होते. त्यांच्यासाठी जसं तुम्ही पिक्चरमध्ये बघता की असं मटण खायला, मग ते मटणाचं दुकान उघडून ते खायला दिलं, त्याचं दुर्लक्ष करून आम्ही आतमध्ये गेल्यावर आम्हाला ती दुसरी मुलगी मिळाली.
हम्म.
आज सुद्धा तो व्हिडिओ माझ्याकडे आहे, आज सुद्धा त्या मुलींचे फोटो आहेत की त्या ज्यावेळेस दोघींना एकत्र आणलं त्यावेळेस बघितलं त्या कशा पद्धतीने भेटतात, तर अक्षरशः तुमच्या सुद्धा डोळ्यात पाणी येईल की.
बर.
आणि मग विशेष म्हणजे की ह्या दोन मुलींना नॉर्मली आम्ही आमची कोर्ट प्रोसिजर संपवली सगळी, कोर्टाच्या परमिशन घेऊन त्यांना Bangladesh मध्ये परत पाठवायचं ठरवलं.
हम्म.
एक विशेष विमानाने त्यांना Bangladesh मध्ये सेंट्रल एजन्सीने पाठवायचं काम केलं. म्हणजे विचार करा की त्यांचं महत्व किती असेल किंवा ते आपल्या देशासाठी आपल्या काहीतरी तो माणूस त्या ठिकाणी काहीतरी करत असेल, त्याचं तेवढं महत्व असेल.
बरोबर. हम्म.
साधारणतः या गोष्टी मग लवकर आम्ही मीडियासमोर या गोष्टी का आणत नाही की त्या त्या वेळची परिस्थिती आज जवळजवळ आता या घटनेला होऊन झाले पंधरा वर्षाच्या पुढे गेलेला पिरियड, की त्याच्यामुळे की आता सांगणं थोडंसं युक्ती पण वाटतं.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि असं काय आपण कुठलाही एक्सपोज पण करत नाही.